नमस्कार, हवा कुणाची या बोलभिडूच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आता आपण पोचलोय sangali lok sabha मतदारसंघामध्ये आणि मिरज हे sangali lok sabha मतदारसंघाच्या अंतर्गत येणारं एक महत्त्वाचं शहर आणि इथलं लक्ष्मी मार्केट जे प्रसिद्ध आहे, त्या लक्ष्मी मार्केटमध्ये आपण फिरणार आहोत. इथले जे व्यापारी आहेत त्यांच्या काय समस्या आहेत, अडचणी आहेत ते विचारणार आहोत. लोकप्रतिनिधी यांच्यापर्यंत पोहोचलेत का, इथं कोणाची हवा आहे ते पण आपण जाणून घेणार आहोत. आपण बघतो इथं सगळ्याच प्रकारचं मार्केट आहे, म्हणजे फळभाजी मार्केट पण आहे, इतर देखील काही वस्तू वगैरे आहेत. मला सांगा, हे मार्केट किती जुनं आहे? लक्ष्मी मार्केट किती जुनं आहे?
सत्तर वर्षे झाली.
सत्तर वर्ष झाली. आणि काय काय इथं आहे? फळभाजीपाला आणि अजून काय काय?
फळभाजी फळभाजीपाला, फळ, कांदा, बटाटा सगळं आहे.
कांदा वगैरे सगळं आहे. आणि कसा रिस्पॉन्स आहे, म्हणजे इथं गर्दी खूप असते लोक?
गर्दी नाही, थोडी थोडी असते, जास्त नसते गर्दी. गर्दी जास्त नसते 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 नाही बाहेर ते काही इसका रे पा
जास्त गर्दी नसते. काय कारण आहे, म्हणजे कशामुळं? हां हां ओके, बाहेर फुटपाथवरती वगैरे बसतात ते, आठवडे बाजार वगैरे, याच्यामुळं तुम्हाला फटका बसलेला आहे.
पार्किंग पार्किंगचा पार्किंगचा हां हां आठवड्या बाजारमुळं पार्किंगमुळं येत नाही. हां हां येत.
बरं, ओके. म्हणजे पूर्वीपेक्षा धंदा कमी झालाय का?
हां, कमी झालेला आहे.
कमी झालाय, कशामुळं?
पार्किंगची व्यवस्था नाही आहे. बाहेर बाजार भरतात, सात आठवड्याचे बाजार आहेत त्या, हां, ते बाजारमुळं गिऱ्हाईक इथं येत नाही.
हां हां म्हणजे आठवडे बाजारामुळे मग इथे येत नाही लोक. बरोबर,
आता पार्किंगला जागा नाही. गा गाडी लावलं तर गाड्या उचलत्यात, तीनशे रुपये दंड आहे.
गाड्या
पन्नास रुपयाचं माल घ्यायचं आणि तीनशे रुपये दंड कोण भरायचं, असं नागरिकांचा प्रश्न आहे.
आहे. पण मला सांगा, मग हे जे मुद्दे आहेत हे आता निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचलेत का, पोचतायत का?
नाही, त्यांना पोचत नाही, ते कोण येतच नाहीत, विचारत नाहीत. फक्त मैनुद्दीन बागवान एवढं येतात मार्केट, लक्ष्मी मार्केटमध्ये येतात, त्यांनी लक्ष देतात, त्यांनी काम करतात.
बरं, येतात, बरोबर. पण मला सांगा आता, ठीक आहे, आता निवडणूक जी आहे ती लोकसभेची आहे, मी असं म्हणणार नाही की लोकसभेला हा मुद्दा आहे, पण हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे.
बाकीचे कोण येत नाहीत, काय
म्हणजे धंदाच नसेल तर मग काय करणार, बरोबर ना व्यापारी. पण आता मग सध्या लोकसभेचं वातावरण काय आहे, मतं मागायला तरी येत असतील या भागामध्ये,
नाही. अजून तरी काय आलेलं नाही तिथं लक्ष्मी मार्केटमध्ये, अजून तरी कोण आलेलं नाही मागायला असं मग
पण हवा कुणाची आहे? आता तीन नावं आम्ही अशी ऐकली की विशाल पाटील, चंद्रहार पाटील हे दोघं जण आहेत आणि संजयकाका पाटील. संजयकाका पाटील जे आहेत ते हॅट्रिकच्या मार्गावरती आहेत आणि विशाल पाटील यांनी बंडखोरी केलेली आहे आणि चंद्रहार पाटील, बरोबर तुम्हाला माहिती आहे ना उमेदवार, तर काय काय वाटतं मला आता सध्या हवा कोणाची?
माहीत आहे. आता विशाल पाटील यांची हवा आहे. आता सगळीकडं चर्चा त्यांचीच चालू आहे आणि त्यांना संधी मिळायला हवी, मिळायला पाहिजे.
चर्चा त्यांची सुरू, त्यांना संधी मिळाली तुम्हाला असं वाटतंय? म्हणजे त्यांना हां
का दहा वर्ष झालं काम काय झालेलं नाही, जिल्ह्याचं काय काम झालेलं नाही, विकास झालेला नाही.
काय काम झालेलं नाही, विकास झालेला नाही
मग त्यामुळं नवीन जरा विशाल पाटील यांना संधी मिळायला हवं.
आहे. विशाल पाटलांचं चिन्ह पोचलं तुमच्यापर्यंत? काय चिन्ह आहे माहिती तुम्हाला?
हां, लेपाप आहे पाकिट.
अरे बाबा, चिन्ह पोचलेलं आहे. पण हे जे सगळ्या देशाचं लक्ष सांगलीकडे गेलं, बरोबर आहे ना?
हो,
सांगली का फेमस झाली यावेळेस? तर महाराष्ट्रात नाही फक्त सांगलीवरनं हे तुटती का काय आघाडी असा प्रश्न निर्माण झाला होता.
देशामध्ये. हो होय.
पण हा जो शिवसेनेचा आणि काँग्रेसचा अंतर्गत जो बेबनाव झाला त्याचा फटका नाही बसणार तुम्हाला असं वाटत? त्याचा फायदा नाही होणार भाजपच्या उमेदवाराला?
नाही नाही होणार नाही.
का तर चंद्रहार पाटील यांचं कुठंच नाव नाही आहे.
हां हां
विशाल पाटील आणि संजय काका पाटील यांच्यामध्येच लढत मेन, खरी लढत त्यांच्यात.
ह्यांच्यामध्येच खरी लढत आहे. आणि तुमचं असं म्हणणं की संजय काकांनी काय फार दहा वर्ष केलेलं नाही माणूस चांगला.
नाही, त्यांनी माणूस चांगले आहेत, पण काम काही नाही आहे त्यांचं, काम झालेलं नाही काही.
हां हां
मिरजेमध्ये पण लक्ष दिलेलं नाही, सांगली जिल्ह्यामध्ये पूर्ण लक्ष नाही आहे.
नाही, बरोबर. त्यामुळे परिवर्तन व्हाय होईल असं तुम्हाला अंदाज.
व्हायला पाहिजे.
तुम्ही इथलेच आहेत प्रॉपर? तुम्ही तुम्हाला काय वाटतं मावशी?
मला वाटतंय बघा, हे सगळी भारतातली सरकारनं दारू बंद करायला पाहिजे.
दारू बंद करायला पाहिजे.
हा बाजू दे, हे बघा ऐकून घ्या, निवडून निवडून येत्यात, आपल्या घरं भरून घेत्यात, गरिबांची घरं कुठं बघत्यात.
हां हां
आणि मला घरकुल येण्याचं माझं पाच हजार रुपये गेलं. काय इथं कामधंदा दोनशे रुपये सोडून का पाच हजार रुपये गेलं.
हां
घरकुल योजनेचं पैसे मागायला गेल्यावर तुझं मंजूर झाल्या खरं तू वही झालं देत नाही म्हणून सांगितलं.
तुम्हाला घर घर मिळालंच नाही?
ग- घर मी हाय स्वतःचं बांधायला, हा बांधायला पैसे देतो म्हणली होती, चिठ्ठी दिली ती चिठ्ठी आमच्या नातवानं सांगलीला जाऊन शंभर हेलपाटे घातला.
हां बांधायला बर बर पण मोदी तर म्हणतात इतक्या इतक्या कोटी लोकांना,
मोदीला मोदीला सोडून देणार आहे, मोदी सगळं वाटोळ केला.
का बरं? ते तर म्हणतात की
हा का बरं का का बरं का म्हणजे ल- लोकाला काय ब- ब- बंदोबस्त केला. आता काय दु- कुठे गेलं लोकांड बिकांड सगळं?
हो
हा सगळं बंदोबस्त केला, लोकांची ग- गरिबांनी सगळं बु- बुडवला. मोदीला बोलवा की दारू ठेवून शिन- काम करतोय ह्यो.
बरोबर आहे. म्हणजे दहा दहा वर्ष मोदींच्या कारभारावरती म्हणजे म्हणतात.
हा काय काय मिळवलाय?
बर
सगळं गाड्याचं ब- the- the- दारूचं पैसे मिळवलेला आहे आणि गाड्या अडवून पैसे मिळवलेला आहे. इथं पाचशे रुपये घेतात गाडी लगेच गरीब लोक आणून ठेवलेलं बघा पाचशे रुपये. माझ्या कोर्टात मग माझी गाडी नेल्या पाच वर्ष झालं.
बर बर आजी खूपच नाराज आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की
नाराज नाही त्यांना, ब- मोदी सरकारला बोलवा तुम्ही, सांगतो मी काय आहे ते.
ठीक आहे, तुम्ही सांगा.
मोदी सरकारला पुढं बोलवा, मी बोलतो.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, बरोबर आहे.
भांडण बिंडण काय करणार आहे त्यांच्या संग?
तुम्ही सांगा, सांगलीनं पूर्ण देशाचं लक्ष वेधलं, कारण विशाल पाटील जे आहेत त्यांच्यावरती अन्याय झाला अशी भावना होती काँग्रेसची, त्यातून त्यांनी बंडखोरी पण केली. आणि चंद्रहार पाटील जे आहेत त्यांचं काय फार नाव नाही असं म्हणतात, पण संजय काका पाटील यांना फायदा होऊ शकतो या दोहीचा बेबनावाचा.
असं आहे की खालच्या बाजारला आहे का नाही, इथला लोणी बाजारचा बसलं होता बाजार, तिथनं उठवलं आहे तिथनं उठवलं आहे खालती बस बा खंदकमध्ये खंदकमध्ये जावा, खंदकमधनं गाडवे बावडे जावा, तिथं काय सोयी नाही, तिथं पाण्याची सोय नाही, काय कशाची सोय नाही, कशाची सोय नाही.
हां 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 बर बर
काय की गोरगरिबाचा हाल चाललं आहे.
हाल चालले.
एवढ्या दिवस आलं आहे, दहा वर्ष झालं, हे तर दुर्लक्ष झालेलं आहे, सगळं दुर्लक्ष झालेलं आहे.
हां दुर्लक्ष झालेलं आहे. मग तुम्ही आता कुणाकडे बघून मत देणार? मोदी सरकार, मोदी विरुद्ध राहुल अशी चर्चा आहे का? इथं खाली विशाल पाटील, चंद्रहार पाटील निवडणूक. हां विशाल पाटील का बरं?
विशाल पाटील, विशाल पाटील, विशाल पाटील आमचं काम करणार, हंड्रेड पर्सेंट काम करणार.
त्यांना असं वाटतं संधी दिली तर काम करतील, काम करणार. तुम्ही सहमत आहात का? तुम्ही दहा वर्ष मोदींच्या कारभाराबद्दल खुश आहात का नाही तुम्ही?
हो, आम्ही सहमत आहे. असंतोष आहे आम्ही, कारण महागाई बेकारी वाढली आहे, काम नाही.
काय सांगा की जरा कारण सांगा ना.
बरोबर
आणि तर त्याच्यावर आम्ही त्याच्याबरोबर नाही आहे.
नाही आहे.
हां,
ओके, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की मोदी राहुल असा काय विषय नाही यावेळेस?
विषय नाही आमचा. मी मतदारसंघापुरता बघा लागला आहे, तर त्या त्याला आम्ही विशालला देणार मतं.
बरोबर, विषयाला द्या ना.
हा.
म्हणजे महागाई, बेरोजगारी तुमच्या दृष्टीने महत्त्वाचे मुद्दे आहेत. हा, आपल्याला कोणाचा प्रचार करा, आपण नागरिक आहोत. मला सांगा, हां तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
नाही, मी काय नाही, यांच्याकडे आहे, यांच्याकडे.
हां बोल बोल ठीक.
बोलतो बोलतो.
हां नाही, पण मला काय मला काय म्हणायचं आहे की हे ठीक आहे, पण असं म्हणतायत की भारताचा विकास झाला, एक मिनिट, भारताचा विकास झाला, जगामध्ये खूप डंका वाजतोय भारताचा, इतके रस्ते केले वगैरे असं म्हटलं जातंय, तीनशे सत्तर केलं म्हणतायत किंवा राम मंदिर केलं वगैरे म्हणतायत, देशाची निवडणूक आहे, तर तुम्हाला वाटतं मिरजेमध्ये हे मुद्दे प्रभावी ठरतील?
ते वर काय झालं ते इथलं काही संबंध येत नाही.
बरं,
इथलं महागाई किती आहे, काय बेरोजगारी किती आहे, काय हे गोरगरीब कसे वागतात ह्याचं बघायला पाहिजे ना.
हां, गोरगरीब त्याचं हे मुद्दे निवडणुकीचे तुम्हाला असं वाटतं?
हां,
हां, हेच मुद्दे आहेत.
हेच मुद्दे आहेत. याचा मुद्दा आहे, लाईट बिलचा मुद्दा आहे, महागाईचा मुद्दा आहे, ही सगळी कमी व्हायला पाहिजे हो.
हां हां, कमी व्हायला पाहिजे, बरोबर आहे, लक्ष देत नाही, बरोबर.
मोदी काय इकडे लक्ष देत नाही, मोदी अजिबात इकडे लक्ष देत नाही. मोदी वरच्या पातळीवर बघताय.
बरं, मोदींचे शिलेदार जे आहेत ते तरी लक्ष देत आहेत का? जसं आता संजय काका पाटील असतील किंवा हे?
मोदीला कसं आहे माहिती तुम्हाला सांगू काय, नुसता राहुल गांधी दिसतं मोदीला, दुसरं काही दिसत नाही.
हां, हे बरोबर आहे. प्रत्येक वेळी ते
राहुल गांधी झोपला, राहुल गांधी उठला, राहुल गांधी असं केला, राहुल गांधी असं केली, इंदिरा गांधी अशी करून गेली, यांचं नेहरू असं केलं, या यांच्याशिवाय काय बोलत नाही.
हां हां नेहरू नेहरू असं केलं, नेहरूनी
खाली जनताच बघतच नाही तो.
जनतेचं बघत नाही.
हां, जनताच बघत नाही काय चाललंय काय नाही.
महागाई, बेरोजगारी ह्याच्यावर सर्वप्रथम मुद्दा आहे. त्यामुळं आहे ना लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. पेट्रोल एकशे प- पंचेचाळीस रुपये लिटर देणार म्हणून सांगितलं, आता एकशे एकशे दोन रुपये झालेलं आहे. आणि गॅस चारशे रुपये देतो म्हणून सांगून डंका वाजवलं, एक हजार पन्नास रुपये झालेला आहे. मग मे लोक जगणार तर कसं जगणार? हे मुद्दा हे मुद्दा मेन आहे.
पण हे पण तुम्हाला असं वाटतं की या मुद्द्यावरती लोक मतदान करतील नक्की? म्हणजे ह्याचं ह्याचं दिसणार प्रतिबिंब आणि ह्याचा फटका अर्थातच संजय काका पाटील यांना दिसेल.
होय, ह्या मुद्द्यावर दिसणार दिसणार होय, दिसणार.
संजय काका पाटील मा हां
संजय संजय काका पाटील आहे ना, दहा वर्षात एकदा पण मिरजेत फिरकले नाही.
येतच नाही मिरजेत.
त्यांना मेन मिरजेत का माहीतच नाही तर त्यांना हां संपर्कच नाही, कुणाला कुणाला भेटल्यात, कुणाला काय केल्यात वरच्या लेवलमध्ये.
ओके, म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून संपर्कच नाही त्यांचा. हां ठीक आहे, कोण तुम्ही बोलणार?
बोला की.
ठीक आहे, आपण आणखीन काही या बघा मार्केटमध्ये, मार्केट आता हळूहळू तापायला लागलेलं आहे, भरायला लागलेलं आहे. पण इथं एक चांगलं आहे की हे बंदिस्त असल्यामुळे इथं ऊन जे आहे ते जाणवत नाही. आणखीन काही आहेत आपण त्याच्याशी बोलूयात. मला सांगा, सांगलीनं पूर्ण देशाचं लक्ष वेधलं इथल्या निवडणुकीनं आणि आता क्लिअर झालं की विशाल पाटील, चंद्रहार पाटील आणि संजय काका अशी तिहेरी लढत आहे. प्रकाश शेंडगे हे पण आहेत असं मी ऐकलं, बहुजन समाज पार्टी. खरी लढत कुणामध्ये हे- हे निवडणूक.
खरी लढत अ, आपले अ, संजय काका आणि प्रकाश बाबूचे मुलगे विशाल पाटील.
हां, विशाल पाटील, चंद्रहार पाटील नाही,
पाटील अ, इकडे तर काय आपल्या मिरज भागाला नाही कमी बसणार आहे.
काहीच नाही. बरं, पण मग ही चुरस चुरस होईल का काय होईल?
हां, चुरस होणार आहे, चुरस होणार आहे.
चुरस होणार आहे. पण तुम्हाला काय वाटतंय संजय काका पाटलांनी काय दहा वर्षामध्ये की तुम्ही असं ऐकलं की संपर्कच ठेवला नाही किंवा कामं केली नाहीत किंवा मोदींनी जी आश्वासनं दिली होती पे पेट्रोल डिझेलचे भाव कमी करू, गॅस उलटं झालं, ह्याचा काय परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
अ, होणार ना, थोडं प्रमाण होणार ते पण.
म्हणजे नाराज आहेत लोक,
होय, नाराज लोक भरपूर आहेत त्याच्यावर.
पण त्यांचं बाकीचं काहीच बघणार नाहीत लोक असं.
नाही बघणार, तसं बघणार तर त्याच्यावर पण थोडीशी नाराज झालेली आहेत ना.
हां हां, पण काय म्हणजे त्यांचं असं
मागल्या निवडणुकीत जसं जे लोकांची प्रतिक्रिया होती तशी प्रतिक्रिया आता भाजपला लोकांची नाही.
हां हां म्हणजे दोन हजार चौदाला एकोणीसला जी भरभरून मतं मिळाली तशी नाही.
हां हां तशी
काय कारण वाटतं तुम्हाला? म्हणजे
ते <clears throat> आपल्या महाराष्ट्रातला मुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री झालेला फडणवीस, ह्याच्यामुळे पण भरपूर मोदीवर हे होणार आहे.
फडणवीस, हां, म्हणजे फोडाफोडीचं राजकारण आवडलं नाही लोकांना.
हां, फोडाफोडीचं पण राजकारण आम्ही ह्याच्यामागं भाजपलाच मतदान केलं होतं, का तरी पण ह्यांचं फोडाफोडी म्हणा किंवा ते फडणवीस फडणवीसचं जे काम आहे, जे म्हणजे कसं आपण म्हणतो ते ह्या बोटावरला धोका ह्या बोटावर करणे, ह्या अशी पद्धत, तर ते काय ते लोकांना मला तर वाटत नाही ते आवडलं नाही.
हां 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 ओके, ते आवडलेलं नाही. पण मग पवार आणि ठाकरेंना सहानुभूती मिळेल असं वाटतं या याच्यामध्ये, हे जे काय झालं, कारण शेवटी ते काय म्हणते, मी दोन पक्ष फोडून आलो. फडणवीसांचं एक वाक्य व्हायरल झाले बघा की मी एन सी पी, कारण त्यांचं म्हणणं की हे गद्दार आहेत, उद्धव ठाकरेंनी खंजीर खुपसला म्हणून धडा शिकवला, पण उद्धव ठाकरेंनी कोरोना काळात काम पण केलं होतं, लोक असं म्हणतात. काय वाटतं तुम्हाला लोकांची सहानुभूती जी आहे ती कुणाच्या बाजूला आहे?
ज्या भागात असेल, आता मुंबई साईडला गेला तर ते तुम्ही ते हे
पण एकूण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये एकूण, कारण जुने ठाकरे पवार घराणे जुने, मग त्या त्याबद्दल काय आहे लोकांना तसं काय सांग, तुम्ही काय सांगाल या सगळ्या ह्याच्याबद्दल?
होय बरोबर आहे की नाही, तसं काही सांगू शकत
महाराष्ट्राच्या राजकारणाचा पूर्ण विचका झालेला आहे, लोक म्हणतात कन्फ्यूज आहे, आपण ज्याला मत देऊ तो उद्या राहतोय का परत निवडून आल्यानंतर?
नाही, सगळ्यांनीच धंदा मांडला आहे.
हां,
कोणीसुद्धा शे- लोकांसाठी काम करत नाही. प्रत्येकाला आपला स्वार्थ आहे पुढाऱ्यांचा.
आपला स्वार्थ आहे,
अं, विशाल पाटलांनी पण संपर्क ठेवला नाही आणि संजय काकांनी पण संपर्क ठेवला नाही. चंद्रहार पाटील तर ते पैलवान नावालाच माहीत नाही इकडं.
इकडं ते उमेदवार ओळख ओळखतच नाही.
नाही नाही नाहीत ओळखत.
पण मी जसं म्हटलं की गॅरंटी वाटत नाही आपल्या मताची, आपण मत देऊ <laughs> तो उमेदवार पुढं आहे का
कुणाला द्यायचा हे आता संभ्रम निर्माण झाला आहे.
म्हणतात.
हां, कुणाला द्यायचं?
तुम्हाला असं वाटतं?
विशाल पाटील सुद्धा आता इलेक्शनच्या पुरतच जागे झाल्यात, त्याच्या अगोदर झालेच नाहीत.
हां, ओके, म्हणजे फक्त निवडणुकी आधीच फक्त जागा.
आताच ह्या फक्त आठ दहा दिवसात जागे झाल्यात.
ओके, ठीक आहे, चला. म्हणजे आपण बघतोय की नाराजी आहे लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, स्थानिक मुद्दे फार महत्त्वाचे आहेत, बेरोजगारी असेल किंवा जे महागाई असेल हे मुद्दे महत्त्वाचे आहेत, कामं झालीच चांगली वगैरे म्हणतात लोक, परंतु लोकप्रतिनिधींनी जनसंपर्क ठेवलेला नाही. निवडणुकीच्या आधीच फक्त मतं मागवायला, तोंड दाखवायला ते येत आहेत. आपण आणखीन या, या मार्केटमध्ये जाणार आहोत. बघा, मोठं मार्केट आहे आणि <clears throat> भाजीपाल्याचं मार्केट आहे, इतर गोष्टीचं मार्केट आहे. आम्हाला सांगा काय निवडणुकीची हवा सांगलीमध्ये कोणाची आहे? सांगलीचं पाणी प्रसिद्ध आहे, पण आता सांगलीची हवा पण प्रसिद्ध झाली. इथल्या निवडणुकीने पूर्ण देशाचं लक्ष वेधलं. विशाल पाटील, चंद्रहार पाटील, संजय काका पाटील.
विशाल पाटील.
विशाल पाटील काय वाटतं वाटतं म्हणजे
ॲक्टिव्हमध्ये आहे ना, राजकारणामध्ये त्यांनी ॲक्टिव्ह आहेत एकदम, म्हणजे समाजकार्यामध्ये ते कार्यरत आहेत त्यांनी.
समाजकार्यामध्ये ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांच्यावरती अन्याय झाला असं वाटतं त्यांना, जे तिकीट मिळालं नाही, शिवसेना आणि काँग्रेसमध्ये बेबनाव झाला.
त्यातलं काय मा- माहीत नाही मला.
तुम्हाला त्यांचं चिन्ह पोचले माहिती आहे? त्यांचं चिन्ह काय काय पाकिट आहे.
पाकिट आहे.
लिफाफा. हे फार महत्त्वाचं आहे बघा की विशाल पाटील हे ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांचं चिन्ह पोचलं. तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतंय, सांगलीमध्ये कुणाची हवा आहे? संजय काका, विशाल पाटील, चंद्रहार पाटील?
विशाल पाटील, विशाल पाटीलचीच हवा आहे सांगलीमध्ये.
विशाल पाटील हवा आहे असं वाटतं. वसंतदादा पाटलांच्या पुण्याईमुळं पण असं वाटतं तुम्हाला की त्या घराण्याची एक पुण्याई होती?
होय होय.
काय सांगा?
हां, विशाल पाटील हे एकदम ॲग्रेसिव्ह आहेत.
अग्रेसिव्ह आहे.
काम करायला त्यांची हे आहे, त्यांच्यात धमक आहे काम करण्याची लोकांची.
पण मागच्या वेळेस पण ते उभारले होते, ते एरी लढत झाली, तुम्हाला आठवत असेल, पडळकर, संजय काका पाटील, त्यावेळेस त्यांचं चिन्ह बॅट होतं, ते मतविभागणीमुळे ते हरले होते.
होय.
आता पण तशीच तिरंगी लढत आहे.
ई एम मशीनचं पण फॉल्ट आहे ना त्यात, ई एम मशीनचा पण फॉल्ट आहे ना.
हां, ईव्हीएम मशीनचा फॉल्ट असं तुम्हाला वाटतंय?
फॉल्ट आहे, हाय वाढतंय वाढतंय फॉल्ट आहे, ई एम मशीनचा पण फॉल्ट आहे.
बरं, पण ते ठीक आहे, आपण ते बाजूला ठेवू, कारण आता कोर्टाने पण निकाल दिलाय.
हे
पण
नाही, कोर्टानं पण निकाल दिला म्हणजे कसं आहे, ई डी लावलं आहे, हे लावलं, ह्याच्यामुळे आहे की नाही सगळी बोंबाबोंब चालली आहे.
हां हां ईडी सीबीआय मात्र मुद्दा आहे, ईडी सीबीआय
हां, ई डी हे आता केजरीवालला आत टाकलं, मुख्यमंत्र्याला आत टाकलं म्हटलं विषय काय तर असणारच त्याचा, तेव्हाच्यानं होणार नाही ते.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला हे आवडलेलं नाही की हे जे
नाही आवडलं आणि सरकार फोडलेलं हे पण आवडलेलं नाही.
सरकार पडले पण आवडलं, पण ह्याचा जो प्रतिबिंब आहे तो मतदानात पडेल असं वाटतं?
नाही पडणार की लोकांवर पडणार, परिणाम पडणार, लोक मतं देणार नाहीत.
म्हणजे लोक लोक देतील या विषयावरती मत. तुम्हाला तुम्हाला ठाकरे आणि पवार यांच्याबद्दल सहानुभूती वाटते का?
शरद पवार आणि ठाकरेबद्दल सहानुभूती वाटते, म्हणजे शिंदे आणि ह्यांच्याबद्दल वाटत नाही आपल्याला.
वाटते.
नाही वाटत, नाही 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 वाटत, नाही नाही आवडलं.
यांच्याबद्दल वाटत नाही, शिंदे फडणवीस यांच्याबद्दल वाटत नाही किंवा अजित पवारबद्दल वाटत नाही, तुम्हाला आवडलेलं नाही. बरं, पण लोक काय विचार करतायत ह्याचा विचार करतायत मत देताना?
आता ते लोकांवर आहे ना, आपल्यावर नाही ते.
मग अंदाज साधारण तुम्ही विचार करणार ह्याचा मात्र तुम्ही असं कोण कोण आहे इथं?
हा, मी विचार करणार की, कारण आता निवडून येणार आणि परत तिकडे जाऊन बसणार, हे विषय आहे ना त्यांचा.
बरोबर, हा विषय आहे, बरोबर
आणि ह्याला ईडी लावली की आणि तिकडे तिकडे जाणार, आणि मग निवडून द्याच कोणाला हे प्रश्न आहे.
बरोबर आहे. म्हणजे हा प्रश्न आहे, बरोबर. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की जो त्यातल्या त्यात बरा आहे त्याला देणार तुम्ही, बरोबर आहे?
बरा आहे त्याला देणार.
तुम्हाला असं वाटतं? काय सांगा ना, काय काय तुमचं काय म्हणणं आहे?
होय, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे राजकीय हेतूनच ईडीची कारवाई सुरू आहे, पण हे तर म्हणतात की भ्रष्टाचारी लोक आहेत त्यांना मी आत घालतो, भ्रष्टाचार कमी झाला वगैरे, हे पटतंय कुणाला पटतंय इथं?
बोलले. होय होय होय, बरोबर आहे. होय होय, म्हणते तसं. होय.
हां, तुम्हाला काय वाटतंय हे राजकारणी लोक स हां
हे राजकारणामध्ये मिरजेची स महाराष्ट्रात मिरजेची जशी एक लोकसंख्या एकाला कुणाला टो टोच लागला तर दुसऱ्याला लोक एक आता माणसाला एक सक्सेस सगळ्यांनी वेदना होत्या, तसं पैकी महाराष्ट्राबद्दल अशी वेदना आहे की विशाल पाटीलशिवाय पर्याय नाही आहे, पर्याय नाही आहे.
हां दुसऱ्या पार्टीचा पर्याय नाही आहे. बरं, लोक कंटाळे का, वैतागले दहा वर्ष कारभार
तर मग काय वैतागले का? अजून त्यांना तोंड बघितलं नाही आम्ही कोणत्याला. विशाल पाटलाचं दहा वर्ष झालं तोंड आणि कुठल्या कामाला तर तर नाही.
आहे, येतोय तो
आणि शिवसेना तर नावाला नाही आहे आणि एक आमदार नाही, एक नगरसेवक नाही, त्यांचा कुठला म याच्या मतदारसंघात कुठल्या बँक नाही त्याच्या ताब्यात.
नाही आहे,
मग त्यांना ते मतदार देऊन त्यांना ते केव्हा भे आणणार तर भेटणार.
बरोबर बरोबर
तर तर विशाल पाटील कदा अर्ध्या रात्री बोलवा त्या येण्यास कामाने वसंतदादा.
बोला, पण मला सांगा, हे बरोबर आहे की चंद्रहार पाटील अनेक जण म्हणतात की काही ताकद नाही शिवसेनेची, हे नाही, तरी तिकीट दिले, आणि दुसरीकडे ज्यांची ताकद आहे त्यांना तिकीट दिलं नाही.
हो हो, हे जाणून केलेलं आहे.
पण
काय हे हे राजकारणामध्ये कामात राष्ट्रवादीचे काही पुढारी आहे ना, आणि इथं काँग्रेस संपवायची आहे.
हां हां
हां, तर काँग्रेसला हे बालेकिल्ला आहे, जीव गेला तर पण काँग्रेस सोडणार नाही, इथलं मिरजेची जनता आहे.
हां
हां, तर त्यासाठी आम्ही विशाल पाटील आहोत.
बरोबर.
आता आमच्या स्वखर्चानं आम्ही सब आमच्या
पण मला सांगा, हे जो बेबनाव झाला आहे, तुम्ही सांगितलं राष्ट्रवादीचे पण लोक आहेत, हा यशस्वी होईल का?
हां
पण म्हणजे काय होतं या तिहेरी लढतीमध्ये फायदा संजय काका पाटलांचा होणार नाही का?
नाही नाही होणार, विशाल पाटीलच येणार. हा, एकशे एक टक्के विशाल पाटील.
विशाल पाटील येणार.
आज तुम्ही इलेक्शन घ्या उद्या, तर निकाल विशाल पाटलाचा लागणार आहे.
बघा, हे फार महत्त्वाचं आहे की याच्या पाठीमागे राष्ट्रवादीचे काही नेते आहेत आणि त्यांच्या अंतर्गत राजकारणामुळं विशाल पाटील यांना तिकीट दिलं नाही, ताकद नसताना चंद्रहार पाटलांना तिकीट दिलं, पण विशाल पाटील जे आहेत ते निवडून येतील. आपण इथं पण जाऊयात. काय हवा कोणाची आहे सांगलीमध्ये? विशाल पाटील, चंद्रहार पाटील, संजय काका पाटील?
विशाल पाटील.
का हो, का असं वाटतं विशाल पाटील? पण कारण चंद्रहार पाटील, विशाल पाटील यांच्यात मतविभागणी होऊन संजय काकांना फायदा होणार नाही, जसा गेल्या वेळेस झाला होता पडळकर आणि विशाल पाटीलमुळे संजय काका निवडून आले होते.
नाही होणार असं वाटतं आहे.
का पण सांगा ना, कारण काय?
कारण आता सगळेजण हवा तर विशाल पाटलांचीच आहे.
होय, लोकांनी ठरवलं यावेळेस की द्यायचं म्हणून.
विशाल पाटलांनी ठरवलं.
त्यांचं चिन्ह पोचलंय तुमच्यापर्यंत? कुठलं चिन्ह आहे?
लिफाफा.
लिफाफा. हे फार विशेष आहे. मागच्या वेळेस बॅट चिन्ह होतं, त्याच्यावरती यशस्वी झालेले नव्हते ते, आता लिफाफा लोकांपर्यंत पोहोचलंय चिन्ह. हां, तुम्ही सांगा कुणाची हवा आहे सांगलीमध्ये?
हवा कुणाचीही असू दे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणी येणारा साम दाम दंड भेद वापरून तो शेवटी भाजपमध्ये जाणार आहे आम्हाला पक्का माहीत आहे.
हां, अरे अरे
त्यामुळे हवा कुणाचीही असू दे, सगळ्या नमुन्याचे हातखंडे वापरून बीजेपी आपली सत्ता बनवणार. हे काले पत्थर की रेग है, कोई भी रहने दो, भेद वापरणार, सगळं सगळे वापरणार आणि शेवटी आपल्यात ओढून घेणार.
अरे बाप, म्हणजे साम दाम दंडभेद म्हणजे म्हणजे E D, C B I, I T
आम्ही मत कुणाला देतो त्याला काही किंमत नाही. त्यामुळं आम्ही कोणाची हवा असून दे, फक्त पैशाची, सत्तेची आणि तुमच्या ज्या संस्था आहेत ई डी, तुमचे सी बी I, raw, हे सगळे लोक तुम्हाला पटणार नाही. मी तर एवढं म्हणेन, हे फार मोठं होईल. ज्या देशात सुप्रीम कोर्ट विकलं जात आहे, हा अपमान होईल सुप्रीम कोर्टाचा, मी माफी मागतो. तिथं काही लोकशाही नाही, काही सत्य नाही, फक्त सत्ता आणि हिटलरशाही हे अंतिम सत्य आहे आणि तेच येणार परत निवडून.
ही यांची वेदना आहे, ते ते स्वतःच म्हटले, परंतु हे बरोबर आहे. साम दाम दंड भेद पैसा राजकारणाचा विचका झालेला आहे. महाराष्ट्रात आपण बघितलं कशा पद्धतीनं हे फोडलेले आहेत. पण आता बघूयात की या सगळ्या मुद्द्यांचा विचार नागरिक करतायत, त्याचं प्रतिबिंब मतांमध्ये पडतंय का हे बघायला पाहिजे. bolbhidu hava kunachi आपण सांगली मतदारसंघामध्ये मिरजमधल्या लक्ष्मी मार्केटमध्ये जाणून घेतलं. अजून आपण इतर भागामध्ये जाणार आहोत आणि सांगलीच्या तिथेही लोकांशी बोलणार आहोत. धन्यवाद सगळ्यांचे. आणि तुम्हाला कसा वाटला हा कार्यक्रम, लोकांच्या प्रतिक्रिया कशा वाटल्या, तुमच्याही कमेंट्स द्या. बघत रहा bolbhidu hava kunachi.